ram ram gangaram ह्या चित्रपटानंतर दादा कोंडके यांनी अशोक सराफ यांना त्यांच्या चित्रपटात काम करण्याची संधी दिली नाही, अशी अफवा त्या काळी पसरली होती. बरं, ही अफवा खरी का खोटी तेच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि नक्की अशोक सराफ आणि दादा कोंडके यांच्यामध्ये नक्की बिनसलं काय होतं ते सगळी माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर झालं असं की 1975 साली pandu hawaldar हा चित्रपट आला आणि त्यामध्ये अशोक सराफ आणि दादा कोंडके ही जोडी आपल्याला पाहायला मिळाली आणि ह्या जोडीने अक्षरशः धमाल उडून दिली आणि pandu hawaldar हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरला. त्यानंतर 1977 साली ram ram gangaram हा चित्रपट आला आणि त्या चित्रपटात सुद्धा हीच जोडी दिसली आणि पुन्हा एकदा अशोक सराफ आणि दादा कोंडके ह्या जोडीने धमाल उडून दिली आणि ram ram gangaram हा चित्रपट सुद्धा ब्लॉकबस्टर चित्रपट ठरला. आणि ह्या चित्रपटाच्या यशानंतर दादा कोंडके यांनी ठरवलं की ram ram gangaram ह्या चित्रपटाचा हिंदीमध्ये रिमेक करायचा आणि ram ram gangaram ह्या चित्रपटामध्ये अशोक सराफ यांनी केलेली भूमिका ममद्या ही भूमिका खूप गाजली होती आणि प्रेक्षकांच्या मनामध्ये बसली होती. म्हणूनच दादा कोंडके यांनी अशोक सराफ यांना फोन केला की मी ram ram gangaram ह्या चित्रपटाचा रिमेक करतो आहे, त्यासाठी तुला पुन्हा एकदा ममद्याची भूमिका करायची तर तू करणार का? त्यावेळेस अशोक सराफ यांनी दादा कोंडके यांना फोनवर सांगितलं की माझ्या चित्रपटाच्या तारखा आहेत, त्यानंतर नाटकाचे प्रयोग सुद्धा आहेत, त्यामुळे मला तो चित्रपट करायला जमणार नाही. बरं, आता इथे नक्की झालं काय, तर अशोक सराफ यांनी दादा कोंडके यांना स्पष्टपणे नकार दिला त्या चित्रपटासाठी. परंतु त्यावेळेस अफवा अशी उठली की दादा कोंडके यांनी अशोक सराफ यांना चित्रपटामध्ये घेतलं नाही कारण त्यांच्या भूमिकेचं, दादा कोंडके यांच्या भूमिकेचं वजन कुठेतरी कमी होत होतं अशोक सराफ यांच्यामुळे. तर ह्या सगळ्या अफवा या खोट्या होत्या, कारण दादा कोंडके यांनी अशोक सराफ यांना भरपूर रिक्वेस्ट केली होती त्या चित्रपटात काम करायसाठी, पण अशोक सराफ यांनी स्पष्ट नकार दिल्यामुळे दादा कोंडके यांना तो चित्रपट करायचाच होता, म्हणून त्यांनी शूटिंगला सुरुवात केली आणि अशोक सराफ यांच्या जागी अमजद खान यांना घेण्यात आला आणि तो चित्रपट पूर्ण झाला. आणि या सगळ्या घटनेचं त्यांनी स्पष्टीकरण त्यांच्या पुस्तकामध्ये एकटा जीव मध्ये सुद्धा दिलेलं आहे की ते सांगतात की लोक कुठेतरी विसरतायत, मी त्या काळी चित्रपटाचा प्रोड्युसर होतो, निर्माता होतो, मग मला कुठेतरी पैसे येणारच होते, कारण अशोक सराफला घेऊन जर का माझा चित्रपट चालत असेल मग मी अशोक सराफ यांना संधी का नको देऊ ना. आणि पुढे जाऊन असंही घडलं की एकदा हिंदू हृदय सम्राट balasaheb thakre यांनी दादा कोंडके यांना विचारलं की तू ram ram gangaram ह्या चित्रपटाचा जो रिमेक केलास त्याच्यामध्ये अशोक सराफला का नाही घेतलंस, इतका छान त्याचा अभिनय झाला होता ममद्याच्या कॅरेक्टरमध्ये. मग तेव्हा दादा कोंडके यांनी सांगितलं की अशोक सराफ यांना मी खूप फोन केले, परंतु त्यांनी स्पष्टपणे नकार दिला आणि तुम्हाला हवं असेल तर आत्ताच्या आत्ता समोरासमोर आपण बोलू. त्यावेळेस तेवढं बोलणं झालं नाही, परंतु एका फंक्शनमध्ये balasaheb thakre, दादा कोंडके आणि अशोक सराफ हे एका फंक्शनमध्ये भेटले आणि तेव्हा दादा कोंडके यांनी balasaheb thakre यांना सांगितलं की तुम्ही आत्ता सुद्धा अशोक सराफला माझ्या समोर विचारू शकता की मी त्याला फोन केले होते की नाही त्या भूमिकेसाठी. त्याचप्रमाणे balasaheb thakre यांनी अशोक सराफ यांना विचारलं की दादा कोंडके यांनी खरंच तुला फोन केले होते, मग तू नाही बोलला होतास का? तेव्हा अशोक सराफ यांनी सांगितलं की हो, माझ्या चित्रपटाच्या तारखा होता, नाटकाचे प्रयोग होते, म्हणून मला तो चित्रपट करता आला. तर इकडे सगळं आपल्याला कळतं की त्यावेळेस ज्या काही अफवा उठल्या की दादा कोंडके यांच्या भूमिकेचं वजन कमी होतं जर का अशोक सराफ काम करत असले तर, किंवा अशोक सराफ यांचा अभिनय दादा कोंडके यांचा वरचढ आहे म्हणून दादा कोंडके यांनी अशोक सराफ यांना संधी नाही दिली, तर हे सगळं खोटं होतं. दादा कोंडके यांनी त्यांचे पूर्ण प्रयत्न केले की अशोक सराफ हेच आपल्या चित्रपटामध्ये दिसावे. ते त्यांच्या पुस्तकात सुद्धा सांगतात की अशोकचं काहीतरी बिघडलं होतं, काहीतरी बिनसलं होतं म्हणून त्यांनी चित्रपटात काम करण्याचा नकार दिला. पण दादा मोठ्या मनाचे होते हे आपल्याला कसं कळतं, कारण pandu hawaldar जो चित्रपट होता त्या चित्रपटामध्ये अशोक सराफ यांचे जास्त सीन होते दादा कोंडके यांच्यापेक्षा. ते उलट सांगतात की माझ्या त्या चित्रपटात गाणी आहेत, त्यानंतर डायलॉग्स आहेत, मी चित्रपट लिहितो, मी डिरेक्ट करतो, मग अजून मला काय हवं. आणि खरंच मी सांगू की दादा कोंडके यांचं जे कॅलिबर आहे, त्यांचे जी कला आहे त्यांच्या अंगात, कारण त्यांना आपण शाहीर म्हणतो, ते चित्रपट लिहितात, चित्रपट डिरेक्ट करतात, गाणी लिहितात, अशा माणसाचं जी कला आहे त्याला काय तोड आहे. मग ते मला तरी स्पेशली वाटतं की अशोक सराफ असू दे किंवा कोणी असू दे ना, दादा कोंडके म्हणतात ना की वन अँड ओनली दादा कोंडके होते, एक बोलतात ना वन पीस होते ते, आणि त्यांना मॅच करणं कुठेच आणि कोणालाच पॉसिबल नाही असं मला वाटतं. आणि maharashtraचा नंबर 1 जर का कोणी कलाकार असेल तर ते दादा कोंडकेच आहेत, शाहीर दादा कोंडके आहेत. तर ही माहिती तुम्हाला माहिती होती का आणि हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आणि दादा कोंडके यांचा चित्रपट कोणता तुम्हाला आवडतो तेही सांगा. तर इथेच थांबूया आपण आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं YouTube channel picture platform पाहत आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.